8 जानेवारी 1664 म्हणजे सुरतेच्या लुटीचा तिसरा दिवस. तर आता आपण सुरतेबद्दल अजून माहिती जाणून घेणार आहोत. सुरत हे त्या काळचं आशियामधलं सर्वात मोठं आणि धनिक बंदर होतं. ह्या बंदरावरून चांदी, सोनं, तांब, दागिने तसेच पारा, गंधक, शिस, हत्तीदंत आणि एवढंच काय तर प्राणी सुद्धा आयात केले जायचे. बाबरनी लिहिलेल्या बाबरनाम्यामध्ये ह्या सुरतच्या बंदरावर आफ्रिकेतून जिराफही आयात केल्याचे चित्र आहे. म्हणजे असं मानलं जातं की सुरतेमध्ये जिराफही आयात केले जायचे. पर्शिया आणि इराकमधून इथं मोती आणले जायचे. शिवाजी महाराजांनी जी लूट केली त्यामध्ये मोत्यांचं प्रमाण प्रामुख्याने जास्त होतं. ह्या सुरतच्या बंदरावरून काय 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 निर्यात व्हायचं हे आपण बघू. सुरतच्या बंदरावरून सुती कापड, म्हणजे प्रत्येक प्रकारचं कापड, अगदी जाड कापड जे बोटी बांधायला लागायचं ते एकदम तलम पातळ कापड. असं मानलं जायचं ते चीन ते इराक ह्या प्रदेशामध्ये राहणाऱ्या लोकांच्या अंगावर जे कापड होतं हे कापड 100% सुरतमधून निर्यात केलेलं असायचं. त्याप्रमाणे सुरतमधून धान्य, तांदूळ, गहू यांची पण निर्यात केली जायची.